खर तर वास्तविक पाहता आपल्या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर मला वाटतं युतीचा आणि महायुतीचा या सरकार आल्याच्या नंतर हा पहिलाच मेळावा आहे आणि त्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती असावी त्यामुळे आपल्या शीर्ष नेतृत्वाने विचार केला एकाच वेळेस राज्यात छत्तीस ठिकाणी महायुतीचे मेळावे आयोजित केलेत आणि छत्तीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे मेळावे सुरू आहेत नरेंद्र मोदीजी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आणि विश्वविख्यात नेते यांच्या नेतृत्वामध्ये गेले दहा वर्षाच्या कालखंडामध्ये विकसित भारता यात्रा प्रत्येक गावामध्ये गेली प्रत्येक गावामध्ये जाऊन सगळ्या लाभार्थ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला पदाधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागामध्ये परिसरामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारची काम केंद्राच्या माध्यमातून राज्याच्या माध्यमातून केले आपणही सर्वजण जाणता की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय मोठे निर्णय घेतले आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी देखील केली आपण कुठे जात असाल बघत असाल तर सगळे नॅशनल हायवे हे अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतात अतिशय चांगल्या पद्धतीचे उत्तम दर्जाचे नॅशनल हायवे आपण पाहतोय समृद्धी मार्ग असेल रात्री मला वाटतं अटल सेतू सुद्धा जगामध्ये दहाव्या क्रमांकाचा ब्रिज सुद्धा आपल्या इथे झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये गोड गरीब वंचित दुर्लक्षित घटकांना सुद्धा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये न्याय देण्याची भूमिका घेतली गेल्या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये ज्याचा हातावर पोट आहे ज्याला अडथळे कोविडच्या कालखंडामध्ये आले ऐंशी कोटी जनतेला तांदूळ फुकट देण्याचं काम आदरणीय झालं आणि त्यांना माहित होत्या महामारी अडचणीत नाही परंतु ही महामारी परत पाठवायची असेल तर सरांना वॅक्सिनेशन झालं पाहिजे आणि कोविडचं वॅक्सिनेशन देखील फुकट देण्याची योजना त्यांनी अशा अनेक गोष्टी अने आपल्याला सांगते राज्य सरकारच्या वतीने कर्जमुक्तीचा धोरण हाती घेतला पण खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर कर्जमुक्ती मिळाली कर्ज रुपयाचं अनुदान देण्याचं काम केलं आणि एक क्रांतिकारक निर्णय या राज्यामध्ये झाला तो म्हणजे पिकाच जे काही पीक विमा उतरवायचा त्याला प्रीमियम भरण्यासाठी जो काही पैसा लागत होता फक्त एक रुपयामध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी पीक कृपा देखील काढण्याचं काम क्या चा मांदे धाला। आता ला या महा सरकारच्या माध्यमातून झालं आणि बंधू आता आपल्याला माहित आहे आपण सर्वजण भाग्य सर्वांच्या साक्षीने अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार त्याच्या अगोदर काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्वार झाला उज्जैनचा जीर्णोद्वार झाला काश्मीर सारखा का प्रश्न निकालात काढला आणि म्हणून या बावीस तारखेला हा निर्णय करत असताना खऱ्या अर्थान किती निष्ठा किती श्रद्धा असावी याचा देशाच्या पंतप्रधानांनी विचार केला नाशिकच्या त्यांनी अनुष्ठानाचा सुरुवात केली आहे बावीस तारखेपर्यंत देशाचे पंतप्रधान हे अनुष्ठान करणार आहेत सांप्रदायाच्या माध्यमातून हिंदू संस्कृतीला साजेला हे सा विश्व विख्यात नेतृत्व म्हणजे नरेंद्र महोत्सवाच्या माध्यमातून राम लल्लाची प्राण प्रतिष्ठा तर अयोध्येमध्ये होणार आहे सगळ्याला जाता येणार नाही आणि अक्षर आपल्या सगळ्यांचा घरपाक झालेला आहे त्या निमित्तानं भजन असेल कीर्तन असेल जे काय करता येईल ते प्रत्येक जणांची आपल्या गावामध्ये करण्याची आवश्यकता आहे महाप्रसाद करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हे नेतृत्व सर्व सेक्टर मध्ये प्रगती पथावरती आहे आपण देशातली पाचवी इकॉनॉमी म्हणतो त्या केला फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं लक्ष ठेवलं आता चार ट्रिलियन डॉलर आपण पास देखील केलं कोणती गोष्ट अशी नाही की नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण विकास करू शकलो नाही सगळ्या स्तरावरती सगळ्या सेक्टरवरती नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश आपला पुढे जात आहे हा देश आपला जगाचा महासत्ता करण्यासाठी एकशे चाळीस कोटी नागरिकांचा सहकार्य स्थान पाहिजे आणि म्हणून सांगितलं सबका साथ, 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 विकास विश्वास आणि निवडणुकीच्या कालखंडामध्ये सगळ्यांचा का प्रयास अशा पद्धतीची घोषणा दिली प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याचं काम देखील केलं आणि म्हणून साठी या महायुतीच्या मेळाव्यामध्ये मला या ठिकाणी चर्चा करावीशी वाटते रामलल्लाचं होणार होणारे त्या अनुषंगाने देखील महायुतीचा मेळावा अतिशय महत्वाचा आहे आपण राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नेते आहोत येणाऱ्या निवडणुका देखील आपल्यासाठी सर्वांसाठी देशासाठी महत्त्वाच्या आहेत आणि त्या अनुषंगाने देखील चर्चा करायची आवश्यकता आहे मी व्यासपीठावर बघत होतो व्यासपीठावरती माझं लक्ष होतं मी दक्षिणेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोलणार आहे निवडणुकीमध्ये उमेदवार जेव्हा उभा राहतो आणि जो निवडून आलेला उमेदवार आहे त्याच्यानंतर पडलेले तिन्ही उमेदवार व्यासपीठावर आहे गड साहेब असतील पहिल्यापासी राजीव राजे नाहीत तर मोनिकाही राजळे होत्या सगळ्यात महिला एकटाव आहे मी म्हटलं हे तीन तर पराजी झालेले उमेदवार आपल्यामध्ये उपस्थित आहेत विजयी झालेले उमेदवार उपस्थित आहेत पण एवढी निवडणूक जवळ येऊन सुद्धा विरोधी उमेदवाराची चर्चा का होत नाही विरोधी उमेदवार अजून देखील कोणी इच्छुक आहे म्हणलं असं माझ्या तरी ऐकवत नाही आणि म्हणून साठी ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी सन्मानाची आहे प्रतिष्ठाची आहे देशाच्या हिताची आहे नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याची आहे त्यामुळे मतभेद करण्याची आवश्यकता नाही मतभेद असूच शकत नाही पण गडिया साहेबांना जरा शंका आली दावानी उपस्थित केलेल्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नव्हती मी होतो का <laughs> संग्राम महिला म्हणले मी समन्वयक आहे काय अडचण असेल ते मला सांगा तुमच्या वतीने मी सगळ्या महिला सांगतो की ते लोकसभेचं विधानसभेच काहीतरी म्हणता येते एकत्र कारण आम्ही तर आहोत पण तुम्ही समन्वयकाच्या भूमिकेत आहे बघा जमलं तरी एकत्र करा आमची काही अडचण नाही तुम्ही भाषणात बोलले नाही त्यामुळे मला आता था था बोलता ते बोलता येणार नाही पण हिता तर सगळ्यांनी ऐकलंय आणि म्हणून शेवटी प्रश्न महायुतीमध्ये गर्दी झाली लोक म्हणजे निरोपच नाही कोण येतोय का नाही मी सकाळी फोन केला किती लोक मित्राला अकरा वाजता शंभर ते दीडशे लोक होती बरोबर आहे प्रश्न काय का शंभर ते दीडशे लोक होती आता बसायला जागा आहे का महायुती भरघस्त घरून पूर्व निवडकाला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे काळजी करायची आवश्यकता हो नाही पण आत्मविश्वासाने पुढे जाण्याची देखील आवश्यकता हो आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना नैसर्गिक इथे आहे आधी दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचं देखील समर्थन सरकारला आहे येणाऱ्या निवडणुकीत आहे त्याच्यामुळे हा महामेळा आयोजित केलेला आहे कुठेही कार्यकर्त्याच्या मध्ये राज्यापासून गावापर्यंत मतभेद झाला कामाने येणाऱ्या नाव निवडणुकीला आपल्याला सर्व ताकदीनिशी लढायचं आहे सर्व तात्तीनिशी जिंकायचं आहे आणि म्हणून साठी येणाऱ्या कालखंडामध्ये महायुतीच्या मेळाव्याची आवश्यकता आहे आणि कुठलाही नेता असो कुठलाही पदाधिकारी असो महायुतीच्या संदर्भामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये आम्ही भाई शहाचं तंत्र आले आम्ही भाई शहाचं तंत्र आले त्याच्यामुळे बीजेपी पराजयाचे विचार चर्चा विनिमय केली असेल तरी काही सिरियस घेऊ नका कारण मी दोन चार राज्यात फिरून आलोय कधीही केव्हा एक काही होऊ शकता पण ज्या नेता निवडीची वेळ आली त्यावेळेस राजनाथ सिंग यांनी चिठ्ठी वसुंधरा राजे यांच्या हातात दिली आणि त्यांना सांगितलं कोणते भजनलाल सरमांच मुख्यमंत्री पदासाठी नाव डिक्लेअर करा केलं की नाही तंत्रज्ञान डिजिटल आलंय हे भारतीय जनता पार्टी आणि भाई जे पी नड्डा मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली अतिशय टेक्निकल आणि डिजिटल टीम काम करते दुसरा अनुभव सांगतो मध्य प्रदेश मध्ये शिवराजसिंग चौहान यांच्या मतदारसंघामध्ये माझी नेमणूक केली होती ते निवडणूक येणार होते पाच वेळा आमदारकी पाच वेळा खासदार की जिंकले अकराव्या वेळेस एक लाख पाच हजार मताधिक्याने अकराव्या वेळेस शिवराजसिंग चौहान जिंकले अठरा वर्ष मुख्यमंत्री होते सगळ्या मीडियाचा त्याचबरोबर सर्व राजकीय विश्लेषकाचं मत होतं की आता पुन्हा एकदा एकशे सहासष्ट जिंकले त्यांच्या नेतृत्वाखाली ते शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री होणार पण मी दरम्यानच्या कालखंडामध्ये परत सिकंदराबादला गेलो मी सिकंदराबादचा जिल्ह्याचा प्रमुख तर माझा अंतर्गत सनातनगर म्हणून विधानसभा होती तिथे एक मध्य प्रदेशचा प्रमुख होता मी त्याची मिटिंग घ्यायला गेलो विधानसभा क्षेत्रामध्ये त्या विधानसभा क्षेत्रामध्ये मिटिंग घ्यायला गेला म्हणला साहेब माझा नंबर सेव्ह करा मी म्हणलं माझा मोबाईल नंबर सोपा आहे तुम्ही माझा डायल करा म्हणजे मला तुमचा घडली पंचवीस नोव्हेंबरला ही घटना घडली पंचवीस नोव्हेंबरला आणि अकरा डिसेंबरला मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री घोषित करायची वेळ आली त्यावेळेस ते सन्माननीय ग्रस्त निम्म्या सभागृहाच्या पाठीमागे बसले होते आणि त्यांचं नाव होत डॉक्टर मोहन यादव त्यांना मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित केलं आणि ते मधल्या भागापेक्षा मागे बसले होते त्यांना बोलवलं आणि मुख्यमंत्री पदाची शपथ दिली त्याच्यामुळे आता खडिले साहेब हे शिफारशी लॉबी ऑलरेडी सहा महिन्यापासून सगळे सर्वे चालू आहेत माझं होतं ते गेले माझ्या पदाची काळजी करू नका मागच्या दराने थेट पुढे आता मी त्यामुळं आता आपल्या आपली चौकशी करून सुद्धा लक्षात कोणाचे येणार नाही असं हे अमित भाईचं आणि जे पी नड्डांचं तंत्रज्ञान आहे अजून एक छोटा किस्सा सांगतो सिकंदराबादमध्ये गेलो त्यांनी एका आय टी सेक्टरमधल्या मुलीची ओळख करून दिली संघटन मंत्री होता पिछले महिने काम क्या काम नाही अशी मुलगी होती की सगळ्या पक्षाचं डेली रिपोर्टिंग करत होती केंद्र त्याच्यामुळे कोण काय करत कोण काय नाही करत हे महत्वाच नाही कोण आमदार होईल किंवा कोणी खासदार होईल हे महत्वाच नाही सरकार आपला आलं पाहिजे उमेदवार आपला निवडून आला पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजे हे या ठिकाणी महत्वाचं आहे त्यामुळं काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आणि असा तर वास्तविक